नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 8 ऑगस्ट भागामध्ये अर्जुन कदमला म्हणतो, मी ठरवलं, मी आप्पीसोबतच राहणार. आता कदमला खूप आनंद होतो. तो म्हणतो, अर्ज्या खरंचच? अरे मग वाट कसली बघतोय, आप्पीला सांगून टाक. अर्जुन म्हणतो, त्यात काय सांगायचं, आता अमोलसोबत राहणार म्हणजे आप्पीसोबतच राहणार ना. कदम आता समजावून सांगतात, अरे अर्ज्या, दोघांमध्ये लय फरक आहे. अमोलसोबत तसा बी तू राहतच होता, पण तुला आप्पीला सांगावं लागन. तो म्हणतो, ठीक आहे कदम, आजच सांगतो. आता दोघं बरंच काही बोलतात. कदम जातात आणि आप्पी येते. अर्जुन म्हणतो, आप्पे तुझ्याशी बोलायचं आहे. ती म्हणते, हां अर्जुन बोल ना. पण तो काय बोलत नाही. आप्पी म्हणते, अर्जुन अरे काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तो म्हणतो, नाही गं. प्रॉब्लेम कसला? अर्जुनची हिंमतच होत नाही. पुन्हा आप्पी विचारते. तो म्हणतो, आप्पे थांब ना जरा, अगं जरा डेअरिंग तर गोळा करू दे, आधीच मला भीती वाटती आणि तू मध्ये मध्ये बोलतेस. आता आप्पी शांत बसते आणि अर्जुनकडे बघत राहते. तो तिचा हातात हात घेतो आणि म्हणतो, आप्पे मला तुझ्यासोबत राहायचे आणि माझा निर्णय झाला, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. आप्पी त्याचा हात काढून म्हणते, अर्जुन आधी आर्याला विचार, तुला हे विसरून चालणार नाही, तुझा तिच्याशी साखरपुडा झालाय, यामध्ये आता आपण तिघं पण अडकलोय. आप्पी निघून जाते. अर्जुन मनात म्हणतो, हे विसरलोच, पण आप्पे तू दुसऱ्याचा किती विचार करतेस. आता सगळेच जेवायला बसतात. मोना आवाज देते, आजी बाबांना ताट आणा ना. आजी घेऊन येते आणि म्हणते, सांगा जेवण कसं झालं. आप्पी म्हणते, आजी तुमचं नाव काय? आता मनी घाबरते आणि म्हणते, फुई. ती म्हणते, अच्छा फुई आजी का? अमोल म्हणतो, आजी मला वाटलं होतं आमचीच एक्झाम असते, पण आज तर तुमची पण एक्झाम आहे. मनी म्हणते, काय ते? अमोल म्हणतो, अहो कसं जेवण झालं हे सगळे सांगणार आहे ना, आणि मगच तुम्हाला कामाला ठेवणार. आजी हसायला लागते. आपी म्हणते, आगाव कुठला. आता सगळेच खातात आणि म्हणतात, छान झालं जेवण. पण दिप्या म्हणतो, हे जेवण जरा ओळखीचं वाटतंय, मला काय एवढं खास वाटत नाही. मोना म्हणते, हां तुम्हाला खास वाटणारच नाही, आजी कामाला आल्यापासनं तुम्हाला लय कसतरी होतंय. आपी म्हणते, मोना अगं तो गंमत करतो, ठेवून घे आजीला कामावर, पण आजी चांगलं काम करा बरं का. मोना तू लक्ष ठेव. मोनाला खूप आनंद होतो. ती म्हणते, होय वंस. मनी किचनमध्ये जाते आणि खोटी बचळी काढते आणि म्हणते, अरे देवा, हे घालून एका दिवसात एवढे हाल झाले, आता तर रोज घालायचे. तेवढ्यात अमोल येतो आणि म्हणतो, आजी गोड कुठे आहे? आता मनी घाबरते आणि तोंडाचा फुगवटा करते आणि खुणवते, तिकडे तिकडं. तो म्हणतो, तिकडे आहे का? कुठं कुठं? अमोल बघायला लागतो. तेवढ्यात मनी बचळी घालते आणि म्हणते, थांब माझ्याकडं गोड्या. ती पिशवीतून एक बटर काढते आणि एक गोळी.
हात पुढे करून म्हणते, घे तुला कोणतं पाहिजे ते. अमोल म्हणतो गोळीच घेतो आणि पळून जातो. मणी म्हणते, आप्पीसारखंच पोरगं लय हुशार आहे बरं का. रुपाली अगदी बरोबर बोलली होती, हे पोरगं ना आईबापाला नक्की एकत्र आणणार. मला वाटलं होतं गटारीत पडलेलं बटर घेईल, पण नाही, त्याने चांगली गोळी घेतली. अमोल बेडरूममध्ये जातो आणि म्हणतो, मा हे बघ आजीने गोळी दिली. आपी म्हणते, अमोल आकर, तुला सांगितलं ना कोणी काही दिलेलं अजिबात खायचं नाही. दोघांचं चालू असतं तेवढ्यात अर्जुन येतो. ती म्हणते, अर्जुन बघ ना, त्या आजीने गोळी दिली आणि यांनी खाल्ली. अर्जुन म्हणतो, त्यात काय एवढं, गोळी तर होती. ती म्हणते, अमोल अजिबात खायचं नाही हा, आणि आत जाते. अर्जुन म्हणतो, अमोल खा बिंदास गोळी. तेवढ्यात आपी ओरडते, नाही अमोल तुला माझी शपथ आहे, अर्जुन त्याला काही पण शिकू नकोस. अमोल म्हणतो, बाबा तुमच्याबरोबर राहिली ना माझी वाटच लागल, आणि मामा करत पळून जातो. रुपाली मणीची वाट बघत असते, तेवढे ती येते. रुपाली म्हणते, काय हो एवढा वेळ का लागला? मणी म्हणते, अगं सगळे झोपायची वाट बघत होते. रुपाली धमकी देते, इथून पुढे असं नाही चालणारा, माझा फोन जर उचलला नाही ना. मणी म्हणते, हा उचलला नाही, त्या अप्पीचा भाऊ दिप्या माझ्या समोरच होता आणि तुझा फोन वाजला, तो इकडे तिकडे शोधायला लागला. काय तर म्हणे उचलला नाही. मी फोन घेते आणि म्हणते, काय गं रुपाली का फोन केला? रुपाली म्हणते, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, बरं तुम्हाला लक्षात आहे ना मी तुम्हाला इथे आणलं आणि कशासाठी? अपर्णा आणि भाऊजीला अजिबात एकत्र येऊ द्यायचं नाही. आता म्हणे मोठ्याने हसत म्हणते, रुपाली किती बदललीस गं, मी काय अप्पीला बोलले ना तर पदर खुचून माझ्या अंगावर यायची. हे देवा तुझी लीला अपरंपार आहे, एवढं माणूस बदलू शकतं. रुपाली म्हणते, केलं आता पहिलं, पहिली अपर्णा पण कुठे आता राहिली. मणी मात्र खूप हसत असते. रुपाली म्हणते, ठीक आहे लक्षात ठेवायचं, भाऊजी आणि अपर्णा एकत्र नाही आल्या पाहिजे. मणी म्हणते, रुपाली हीच पहिल्यापासून माझी इच्छा होती, जा घरी आणि निवांत झोप, नाही एकत्र येणार ते. आपी बेडरूममध्ये येते आणि तिला आठवतं अर्जुन तिच्याशी बोललेला की आप्पे मला तुझ्यासोबत राहायचं आहे. ती आता कपाटातून त्याचा युनिफॉर्म काढते आणि बेडवर ठेवते आणि त्यावरून अलगद प्रेमाने हात फिरवते. तेवढ्यात अर्जुन येतो आणि दोघांची धडक होते. एकदा नाही होत तर तीनदा होते. ती म्हणते, अर्जुन काय झालं? आर्याशी बोलायचं म्हणून टेन्शन आलंय का? विचार करतो का तिला कसं सांगायचं? पण आज काय ते सांगून टाका. ती निघून जाते. अर्जुन त्याचा युनिफॉर्म बघतो आणि खूप खुश होतो. आर्या पोलीस स्टेशनमध्ये येते. चिंचुके म्हणतो, काय मॅडम, अहो लग्नाची तयारी कुठपर्यंत आली? आर्या म्हणते, चिंचुके तो अर्जुन बसलाय त्या अपर्णाच्या घरी जाऊन आणि मी लग्नाची तयारी करू? चिंचुके म्हणतो, मॅडम घाई करा, मी साहेबांना पूर्ण ओळखू नये. आता चिंचुके आर्याला खूप काही भरवतो. ती म्हणते, चिंचुके अर्जुन आला का? चिंचुके म्हणतो, आर्या मॅडम साहेबांशी तुमचा साखरपुडा व्हायचा आणि लग्न अपर्णा मॅडमशी. तो निघून जातो. आर्या विचारात पडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.